नमस्कार. आज आपण एका अगदी म्हणतात त्याला मूलभूत प्रश्नाचा विचार करतोय. माणसाला देवाचा शोध घ्यावासा वाटतो, ही कल्पना आम, ही आली कुठून मुळात? आणि या प्रवासात आपल्याला परमहंस योगानंदांचे विचार मार्गदर्शन करतील. बघूया त्यांच्या शिकवणीतून काय उलगडते.
नमस्कार. आणि हो, हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. सुरुवात कुठून होते? योगानंद सांगतात की म्हणजे अगदी प्राचीन काळी ऋषीमुनींचे हे लक्षात आलं की बाहेरच्या गोष्टींमधून जे सुख मिळतं ना, ते खरं नाहीये, ते तात्पुरतं आहे.
अच्छा, अपूर्ण आहे असं.
अगदी अपूर्ण. आणि त्यातूनच, त्या आंतरिक समाधानाच्या शोधातच देवाचा शोध सुरू झाला. म्हणजे विज्ञानाचा शोध जसा भौतिक गरजेतून लागला तसा हा नाहीये, हा आतून आलेला शोध आहे.
ठीक आहे, चला याचा उलगडा करूया. म्हणजे सुरुवातीला कसा असेल, लोक घाबरले असतील निसर्गातल्या मोठ्या शक्तींना, पाऊस, पूर, वीज.
बरोबर. भीती आणि आदर यातूनच देवत्वाची कल्पना हळूहळू आकार घेऊ लागली असावी. आणि मग पुढे जाऊन त्यांनी निसर्गाचे तीन मुख्य पैलू ओळखले. सृष्टी निर्माण करणारी शक्ती म्हणजे ब्रह्मदेव.
पालन करणारी विष्णू आणि संहार करणारी शिव, ही त्रिमूर्ती.
हो, पण यात एक खूप सुंदर गोष्ट आहे. ती त्रिमूर्तीची कथा आठवते?
हो हो, ती गवताच्या काडीची.
तीच. ती फक्त एक गोष्ट नाहीये, ती दाखवते की आपण ज्यांना वेगळ्या देवता मानतो त्यामागे एकच अम, मानवी ताकदीच्या पलीकडची मूळ शक्ती आहे. जेव्हा ब्रह्म, विष्णू, महेश तिघही त्या गवताच्या काडीसमोर हतबल होतात, तेव्हा त्यांना त्या मूळ शक्तीची जाणीव होते.
हम्म, हे झालं आपल्याकडच्या विचारांबद्दल. पण पाश्चिमात्य जगात हा विचार कसा पोचला? तिथे काय वेगळं होतं?
यात मनोरंजक गोष्ट अशी आहे की तिकडे थोडा वेगळा मार्ग होता, जास्त तार्किक. त्यांनी कार्यकारण भाव पाहिला. म्हणजे कसं, जसं आपण एखादी वस्तू बनवतो, आपल्या कल्पनेतून ती साकार होते, तसंच मग त्यांना वाटलं की हे सगळं विश्व हे पण कोणाच्या तरी मोठ्या कल्पनेतून आलं असेल, अचानक नाही बनलं हे.
म्हणजे कॉस्मिक प्लॅन, एक मोठी योजना.
आजचं विज्ञान बघ ना, अणुरेणू सगळं सांगतं, पण पण त्या अणूंना एकत्र आणून लाकूड कसं बनतं किंवा मानवी हाड कसं बनतं, हे रूप कोण देतं, याचं उत्तर विज्ञानाकडे नाहीये अजून.
पण अच्छा, म्हणजे विज्ञान जिथे थांबतं तिथे एका एका वेगळ्या शक्यतेसाठी दार उघडं राहतं.
बरोबर. तिथेच मग एका अदृश्य ईश्वरीय शक्तीसाठी जागा निर्माण होते.
हां, पण मग हे झालं कल्पनेबद्दल. पण ज्यांनी प्रत्यक्ष शोध घेतला त्या साधकांनी कसं शोधलं? नुसत्या कल्पनांवर तर ते थांबले नसतील ना?
नाही, अजिबात नाही. त्यांनी फक्त विचार नाही केला, त्यांनी कृती केली, अनुभव घ्यायचा प्रयत्न केला. त्यांनी काय केलं, डोळे मिटले, बाहेरच्या जगापासून लक्ष आत घेतलं, पंचेंद्रियांना शांत केलं.
आत लक्ष केंद्रित केलं.
हो.
भौतिक जगाच्या पलीकडे काय आहे ते अनुभवायचा प्रयत्न केला आणि हळूहळू त्या आंतरिक साधनेतून त्यांना आत्मिक जगाची प्रचिती येऊ लागली. ही काही फक्त बौद्धिक कसरत नव्हती, यात भक्ती होती, योग्य कृती होती. त्याने त्या संकल्पनांना अनुभवात आणलं.
मग यासाठी योगानंद कोणते नेमके मार्ग सांगतात?
योगानंद मुख्यत्वे दोन मार्गांवर भर देतात. पहिला म्हणजे भक्तीचा मार्ग.
भक्ती. पण कशी भक्ती?
म्हणजे देवाकडे काहीतरी मागणं, सौदा करणं तशी नाही. निष्काम, खरी, एकाग्र, प्रेमळ भक्ती. ते म्हणतात देव प्रेमाचा भुकेला आहे, संपत्तीचा किंवा हेतुपुरस्सर केलेल्या प्रार्थनेचा नाही. खरी मनापासून आलेली तळमळ हवी.
आणि दुसरा मार्ग?
दुसरा मार्ग आहे योग्य कर्माचा, राईट ॲक्टिव्हिटी. म्हणजे काय, मनात सतत देवाला ठेवून फळाची अपेक्षा न करता निस्वार्थपणे सेवा करणं किंवा कोणतंही काम करणं. मी करतोय हा अहंकारमध्ये आला की ते देवाला प्रिय नाही.
यामुळे एक महत्वाचा प्रश्न निर्माण होतो की अहंकार बाजूला ठेवून हे सगळं साधायचं कसं? आणि मग तिसरा मार्ग येतो.
हो, तिसरा मार्ग ज्याला योगानंद सर्वश्रेष्ठ म्हणतात तो म्हणजे ध्यान, मेडिटेशन.
ध्यान सर्वश्रेष्ठ का? काय आहे त्यात विशेष?
कारण ध्यान काय करतं, ते भक्ती, कर्म आणि ज्ञान या तिन्हीचं संतुलन साधतं. योगानंद एक छान उदाहरण देतात. आपलं शरीर म्हणजे एक स्विच बोर्ड आहे म्हणतात ते, आणि आपली इंद्रिय म्हणजे टेलिफोन, जी आपल्याला सतत बाहेरच्या जगाशी जोडून ठेवतात.
हां,
सतत माहिती आत येत राहते.
बरोबर.
ध्यानाने आपण काय करतो तर ही इंद्रियरूपी बटणं थोडा वेळ बंद करतो, आत शांत होतो आणि मग आतल्या एका वेगळ्याच आनंदाशी जोडले जातो. त्यांनी स्वतःच्या अनुभवाला आत्म्याच्या जुन्या मदिरेची उपमा दिली आहे. म्हणजे जगातल्या कुठल्याही सुखापेक्षा तो आनंद खूप मोठा आहे.
इथेच खरी गंमत आहे.
हो, आणि अजून एक उदाहरण देतात ते, कोळसा आणि हिरा. कोळसा प्रकाश शोषून घेतो, पण हिरा
तो परावर्तित करतो, चमकतो.
तसंच आपलं मन जर शुद्ध आणि शांत असेल तर ते आत्म्याच्या प्रकाशाला अनुभवू शकतं, ते प्रतिबिंबित करू शकतं.
पण हे सगळं मिळवण्यासाठी स्वतःचे प्रयत्न लागतीलच ना, आपोआप तर होणार नाही.
नक्कीच, प्रयत्न तर हवेतच. मन आणि शरीर ताब्यात ठेवणं, सारासार विचारशक्ती वापरणं म्हणजे रिझन, आणि सगळ्यात महत्वाचं मायेतून बाहेर पडणं. माया म्हणजे काय, तर हा जो भ्रम आहे की हे जग दिसतं तसंच आहे, हेच अंतिम सत्य आहे, यातून बाहेर पडायला हवं.
उपनिषद सांगतात ना, आत्मैव रिपुरात्मनः.
अगदी. आपला आत्माच आपला मित्र आणि आपला शत्रू आहे. म्हणजे काय, तर आपणच स्वतःला बांधून ठेवू शकतो किंवा आपणच स्वतःला मुक्त करू शकतो. निवड आपली आहे. नश्वर गोष्टींमागे धावायचं की शाश्वत परमेश्वराला निवडायचं, जसं येशूने सैतानाने दाखवलेल्या मोहांना नकार दिला.
तर या सगळ्याचा अर्थ काय? मला असं दिसतंय की दोन मुख्य रस्ते आहेत.
एक बाहेरच्या जगातला, म्हणजे चांगले कर्म करणं, सेवा करणं, आणि दुसरा आतला रस्ता, अतिंद्रिय मार्ग, जो ध्यानातून जातो.
हम्म बरोबर.
आणि याच आंतरिक प्रवासात मग कळतं की मी फक्त हे शरीर नाहीये किंवा हे मन नाहीये. आपल्या खऱ्या स्वरूपाची ओळख होते, ती डिव्हाइन कॉन्शियसनेस. आणि मग येतो तो समाधी अवस्थेतला परमानंद. बरोबर?
अगदी बरोबर. आणि परमहंस योगानंदांचा शेवटचा संदेश हाच आहे की हे फक्त ऐकू नका, हे ज्ञान फक्त बौद्धिक पातळीवर ठेवू नका, ते खोलवर समजून घ्या, आत्मसात करा आणि तुमच्या रोजच्या जगण्यात आणा ते. मायेच्या झोपेतून जागे व्हा. आपल्या आत जो अमर आत्मा आहे त्याला ओळखा. स्वतःला मुक्त करण्याची किल्ली आपल्याच हातात आहे.
आणि जाता जाता एक विचार मनात राहतोच. योगानंद म्हणतात की ध्यान हा सर्वोत्तम मार्ग आहे भक्ती, कर्म, ज्ञानाचा समतोल साधायला. पण आजच्या काळात, एवढ्या धावपळीच्या आयुष्यात खऱ्या अर्थाने ध्यान करायला, म्हणजे स्वतःच्या आत शांतपणे डोकावायला तो वेळ, ती एकाग्रता कशी मिळवायची, हा विचार प्रत्येकाने करायला.